नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्वात जास्त गाजली आणि याच योजनेने या ठिकाणी महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलेलं आहे. याचमुळे आता लाडक्या बहिणींच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. नक्की पैसे कधी येणार? 5 महिन्याचे पैसे मिळाले तर काही बहिणींना 3 महिन्याचेच पैसे मिळालेले आहेत, तर काही महिलांचे अजूनही बँक खात्यात 1 रुपयाही आलेला नाही. या सर्व अपडेटसाठी या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर माहिती आपल्याला मिळेल. महत्त्वाचं म्हणजे या सरकारने महाविकास आघाडी सरकारविरुद्ध महायुतीच्या सरकारचा सामना झाला आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या सरकारने बहुमत मिळवले. मात्र हे बहुमत मिळत असताना सरकारने पहिल्या क्षणाला या ठिकाणी लाडक्या बहिणींचे आभार मानले आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सफल झाल्याचं बोलून दाखवलेलं आहे. तत्पूर्वी लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये प्रति महिना मिळणार हे बरोबर घोषित केलेलं होतं. त्यातच माझं सरकार पुन्हा आलं, महायुतीचं सरकार पुन्हा आलं तर 1500 नव्हे तर 2100 रुपये आम्ही बँकेच्या अकाउंटमध्ये महिलांच्या टाकणार. त्यामुळे लाडक्या बहिणींनी लाडक्या भावाला मतदान करावं असं आवाहनसुद्धा केलं होतं. या ठिकाणी भरभरून मतदान झालं आणि या ठिकाणी महायुतीला जोरदार प्रतिसाद मिळाला, बहुमत मिळालं. आता वेळ आलेली आहे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर 2100 रुपये टाकायची. मात्र महत्त्वाची अपडेट आल्याने आपल्याला या ठिकाणी धक्का बसणार आहे. बडे नेते आणि माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा तर त्यांनी थेट हात वर केल्यासारखेच उत्तर दिलेले आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी सध्या तरी जे 1500 आहेत त्याचीच तरतूद आहे. 2100 रुपये रक्षाबंधनला बघूया किंवा मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर कॅबिनेटमध्ये चर्चा केली जाईल, अधिवेशनात चर्चा केली जाईल आणि बजेटमध्ये म्हणजेच मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यात, मार्च महिन्यामध्ये जे बजेट येणार आहे त्यामध्ये तरतूद करून 2100 रुपये दिले जाईल. याचाच अर्थ आता सरकारला लाडक्या बहिणीचा विसर पडतो की काय अशी चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी घाबरायचं कारण नाही, तोपर्यंत 1500 रुपये आपल्या खात्यावरती येत राहणार. त्यासाठी SBI bank आणि त्याचबरोबर ती महत्त्वाचं बँक म्हणजे पोस्ट बँक. पोस्टात जर खाता असेल आणि SBIमध्ये खाता असेल तर सर्वात अगोदर या दोन खात्यांवरती पैसे यायला सुरुवात होते. आधार लिंक नसेल तर करून घ्या आणि महिलांनी जे हमीपत्र भरलेलं आहे त्याचीही एकदा तपासणी करून घ्यायची आहे. मात्र सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितल्याप्रमाणे लाडक्या बहिणीला सध्या तरी पुढील 2 ते 3 महिने 2100 रुपये मिळणं हे शक्य दिसत नाही. त्यामुळे आता 6वा, 7वा, 8वा कॅबिनेटची पहिली बैठक झाल्यानंतर सहाव्या आणि सातव्या हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात येतील. अशा ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.